Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल जो आहे तो समोर आल्यानंतर आता खूप वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे आणि यामध्ये आता एक नवीन अँगल सुद्धा समोर आलाय, ते म्हणजे महाविकास आघाडीचे नेते असलेले जे नेते राज्यसभेमध्ये खासदार आहेत त्या नेत्यांची खासदारकी भविष्यात धोक्यात आल्याचं सुद्धा चित्र आता विधानसभेचे हे आकडे समोर आल्यानंतर दिसून येत आहे. विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये महायुतीनं तब्बल 236 जागा जिंकल्यात, तर यामध्ये भाजपनं 132, शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 57 आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीनं 41 जागा जिंकल्यात. यामध्ये महाविकास आघाडीला मात्र दारुण पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीला केवळ 46 जागा यामध्ये जिंकता आल्यात आणि मित्र पक्षांसह महाविकास आघाडीचा हा जो आकडा आहे तो 49 पर्यंत पोहोचल्याचं दिसून येत आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे sharad pawar, sanjay raut आणि प्रियंका चतुर्वेदी हे जे 3 राज्यसभेचे खासदार आहेत यांची खासदारकी भविष्यामध्ये धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. अर्थात शरद पवारांनी जरी ही आपली शेवटची खासदारकी आहे, शेवटचं राज्यसभेमधलं सदस्यत्व आहे असं मागच्या काही काळामध्ये स्पष्ट केलं होतं, मात्र sanjay raut आणि प्रियंका चतुर्वेदी यांची तरी खासदारकी सध्या धोक्यात असल्याचं दिसून येत आहे. आता ती कशी ते बघा, कारण महाराष्ट्रामधून राज्यसभेवर जाण्यासाठी मतांचा जो कोटा आहे, आमदारांच्या मताचा म्हणजे विधानसभेमधल्या आमदारांच्या मताचा जो कोटा आहे तो 43 आमदारांचा आहे. या हिशोबानं भाजपचे 3 तर एकनाथ शिंदेचा 1 आणि अजितदादांचा 1 असा एक एक खासदार राज्यसभेमध्ये जाऊ शकतो अशी शक्यता सध्याच्या या आकड्यांवरून स्पष्ट होते. महाविकास आघाडीतले सगळे पक्ष मिळून एकाच केवळ उमेदवाराला राज्यसभेवरती पाठवू शकतात अशी शक्यता सध्या तरी दिसून येते. sharad pawar आणि प्रियंका चतुर्वेदी यांचा जो कार्यकाळ आहे तो 3 एप्रिल 2026 पर्यंतचा आहे, तर संजय राऊतांचा जो कार्यकाळ आहे तो 22 जुलै 2028 पर्यंतचा आहे. शरद पवारांनी जसं की सांगितलं की शरद पवारांनी ही आपली शेवटची निवडणूक आहे असं याआधी स्पष्ट केलेलं आहे. मात्र महाराष्ट्रामधून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधून UP नंतर महाराष्ट्रामधून सर्वाधिक खासदार राज्यसभेवरती जातात आणि भाजपचे सध्या जर आपण बघायला गेलं तर राज्यसभेमध्ये भाजपचे 95 खासदार आहेत आणि भाजपसोबत जी NDA आहे, NDAचा हा आकडा जो आहे राज्यसभेतला तो 112चा आहे. तो आकडा भविष्य काळामध्ये वाढण्याची शक्यता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या निकालानंतर स्पष्ट झालेली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये जर आपण बघितलं तर भाजपचा हा जो आकडा आहे तो राज्यसभेमध्ये निश्चितपणानं वाढणार आहे आणि कुठंतरी sanjay raut आणि प्रियंका चतुर्वेदी यांची खासदारकी मात्र भविष्य काळामध्ये धोक्यात आल्याचं चित्र या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट झाल्याचं दिसून येत आहे. निश्चितपणानं महाराष्ट्राच्या या निकालानंतर बरीच समीकरणं जी आहेत ती महाविकास आघाडीसाठी अवघड झाली आहेत असं एकंदरीत दिसून येतंय. कारण भविष्यामध्ये विधान परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये सुद्धा महाविकास आघाडीला आता मोठी ताकद किंवा मोठी शक्ती लावावी लागणार आहे आणि येत्या काळामध्ये एकंदरीतच हे चित्र कसं असेल त्याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. आपल्याला नेमकं याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai तकला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.